आज आपण सिंपल असे व्ही कट ब्लाऊज गळा करणार आहोत आणि हा काठापासून आपण बनवायचा आहे. खूप सोपा आहे बनवायला. पाहू शकता मी हे दोन काठ त्या मापाचे बनवून घेतलेले आहेत आणि त्याला चिपकून घेतले प्रेसच्या साह्याने. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे जो काठ आहे आपण या पद्धतीने लावायचा जेणेकरून ती जी लायनिंग आहे ती स्पष्ट दिसली पाहिजे आणि कोणता जॉईंट लावला हे पण न दिसलं पाहिजे, असं आपण हे जॉईंट लावायचं आहे फक्त तेवढ्याच जागेसाठी, कारण आपला हा काठ तेवढा पुरत नाही, त्याच्यासाठी आपण हा जॉईंट दिलेला आहे. आणि दोन्ही साईडला त्याच आकाराने आपण जॉईंट द्यायचा आहे परफेक्ट. आणि हे एक्स्ट्राच आहे ते आपण कट करून टाकायचं आहे. आणि व्यवस्थित असं या साईडने जसं जोडलं आहे, जो लायनिंगचा जो तो काठाची जी लायनिंग दिसते तशीच आपण या साईडने सुद्धा व्यवस्थित तेवढीच अंतरावर आपण काठा जोडायचा आहे, कारण परत म्हणजे आपला हे काठ असा वेगळा आहे असं दिसलं नाही पाहिजे. अशी ही डिझाईन आहे, परफेक्ट अशी होणार आहे. आणि थोडासा ब्रॉड ठेवलेला आहे मी, जेणेकरून जो आपला काठ आहे, काठाची जी रुंदी आहे ती बरोबर अशी पाठीला दिसली पाहिजे, त्याच आकाराने आपण हे ठेवलेलं आहे. आणि जे साईडचं आहे एक्स्ट्राचं ते आता आपण कट करून टाकायचं. आता आपण हे व्यवस्थित एकसारखं असं दुमडून घ्यायचं आहे. तुम्ही थोडीशी मोठी शिलाई करा, जेणेकरून तुम्हाला नंतर काढून पण टाकता येते आणि व्यवस्थित अशी शिलाई तुम्हाला फिनिशिंगमध्ये मारता पण येते. तर आपण हे जिथं गोल आकार आहे तिथं आपण एक दोन चुन्या दिलेल्या आहेत, कारण त्याची फिनिशिंग खराब होऊ नये त्याच्यासाठी आपण छोटे छोटे चुन्या दिलेले आहेत. आणि हा जो व्ही कट आहे तो व्ही कट मात्र व्यवस्थित द्यायचा, तरच तुमचा जो व्ही आहे तो खाली व्यवस्थित दिसेल, नाही तर दिसणार नाही. नाही तर वरचा व्ही वेगळा दिसेल आणि खालचा व्ही वेगळा दिसला तर तुमची जी फिनिशिंग आहे ब्लाऊजला ती चांगली येणार नाही. त्यासाठी आपण हे व्यवस्थित असं देऊन घ्यायचं आहे. पाहू शकता थोडंसं तिरकं वाटतंच आहे, आपण नंतर उलटं करून पाहूया आणि तेवढंच उकलायचं आणि परत एकदा आपण तो व्ही आहे आकार तो आपण व्यवस्थित करून घ्यायचा. पाहू शकता असं आपण हे व्यवस्थित मारून घेतलेली आहे शिलाई. ते पाहू शकता थोडंसं तिरकंच झालं आहे आपलं. आपण चॉकने लायनिंग मारायची, तर आपण ते थोडंसं खोलून पुन्हा करणार आहोत.
तर आपण हे खोलून केलेलं आहे पुन्हा आणि पाहू शकता आपण हे आकार आपल्याला जेवढा गळा आहे तेवढा आपण खून करून घ्यायची आणि त्या आकाराने आपण व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं जे गळा आहे जेवढा गळा आहे खून करून घेतलेला तेवढा बरोबर येईल या आकाराने आपण हे ठेवलेलं आहे. तुम्ही याला टाचपिनासुद्धा लावून घेऊ शकता नवीन असाल तर, कारण थोडंही वाकडं तिकडं झालं तर ते गळा जो आहे तो खराब दिसेल, त्यासाठी तुम्ही व्यवस्थित असं हे टाचपिन लावून पॅक करू शकता. तर असा आपला हा व्ही कट तयार झालेला आहे आणि याला आपण छोटे छोटे कट्स देणार आहोत व्यवस्थित असे. आता आपण पलटून घ्यायचं आणि याच्यावर आपण दाब शिलाई देणार आहोत, जेणेकरून आपले जी म्हणजे काट आहे तो व्यवस्थित पलटल्या जाईल आणि फिनिशिंग एकदम दाबून अशी शिलाई बसेल. याप्रमाणे आपण हे फिनिशिंग द्यायची आहे. खूप छान असं आपलं हे डिझाईन साधंच आहे पण दिसायला खूप सुंदर झालेलं आहे डिझाईन. आता व्यवस्थित पलटलं जातं, नाही तर तुम्ही इस्त्रीसुद्धा फिरून घेऊ शकता, नाही तर हाताने व्यवस्थित असं प्रेस करायचं. अतिशय सुंदर आपलं हे व्ही कट तयार झालेलं आहे. आणि ही टीप देताना मात्र एकदम काठेवरून कडेवरून घ्यायची आहे.
पाहू शकता किती सुंदर असं हे व्ही गळा आपल्याला आलेला आहे काठाचा उपयोग करून. आणि ही टीप मारताना सुद्धा एकदम कडेवर मारायची, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती खूप छान दिसेल. बरेच जण याच्यावर लेस लावतात, पण लेस लावल्यावर कुणाला आवडते कुणाला आवडत नाही. तर हे आहे ब्लाऊज डॉक्टरचं, त्याच्यामुळं जास्त याला आपण बटबट करणार नाही, अगदी सिम्पल स्वीट बट करणार आहोत. त्याच्यामुळं म्हणजे याला लेस बीस आपण अजिबात देणार नाही. आणि जी पहिली जी शिलाई मारलेली होती ती मी काढून टाकणार आहे, कारण थोडीशी वाकडी तिकडी आलेली आहे. आता आपण वरून शिलाई मारायची, म्हणजे जे अंतर आहे आपण शिलाई मारल्याचं आणि ते बरोबर येऊन जाईल, त्यासाठी आपण ती शिलाई काढून टाकायची. पाहू शकता सुंदर आपला गळा तयार झालेला आहे. तर आपण हे दोरी करून घेतलेली आहे. छान असं आपण हे बो तयार करून घ्यायचं आहे, लटकन तयार करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. पाहू शकता सुंदर आपली ही दोरी तयार झालेली आहे. आणि आपण हे छोटासा बो तयार करून घेतलेला आहे, खूप छोटा आहे. आपण ही पायपिंग आहे, पायपिंगची थोडीशी दोरी उरलेली आहे, त्यांनीच आपण हे फिट करून घेणार आहोत. पाहू शकता हे असं ठेवायचं आणि फिट करायचं. आता आपण हे वन साइड टेन्शन आहे ते आपण काढून टाकायचं आहे.
छान असा छोटासा बो आपण तयार करून घेतलेला आहे आणि हा जो काट आहे म्हणजे मागचं डिझाईन आहे तो आपण व्यवस्थित त्याच्यावर ठेवून द्यायचा आहे. चेक करायचं आपल्याला किती पाहिजे ते आणि ते असं हे त्याच्यावर आपण टीच करणार आहोत. खूप छान असं हे आपलं डिझाईन तयार आहे. खूप सोपं आहे आणि जी 500 रुपये घेतलेली आहे शिलाई. तर नक्कीच तुम्ही तुमच्या ब्लाऊजला ट्राय करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. सिम्पल डिझाईन पण खूप छान दिसणारे आहे डिझाईन आहेत आणि न्यू न्यू मी थोडंसं काहीतरी करत असते, त्याच्यामुळे ब्लाऊजला खूप असं लूक येतो. तर याच्यावर आपण लावणार आहोत शो बटन. कमी वेळेमध्ये होणारी ही डिझाईन आहे, पाहू शकता. हे असं आपलं डिझाईन तयार झालेलं आहे आणि नक्की तुम्ही तुमच्या ब्लाऊजला ट्राय करू शकता. आणि हा वन साईड काट आल्यामुळं आपण हे डिझाईन बनवलेलं आहे आणि बाही मात्र छान अशी प्लेट्स देऊन बाही बनवलेली आहे, त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. असा हा आजचा आपला व्हिडिओ आहे. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. आणि आपण याला या टाईपची बाही आपण तयार केलेली आहे, पाहू शकता. खूप छान अशी ही बाही पण आपली तयार झालेली आहे.